Subscribe now and press the bell icon.
Hello, Shri Swami Samarth, नमस्कार. कसे सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे मसाला राईस किंवा मसाला भात. एकदम सुट सुटसुटीत होणारा आणि कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळेत होणारा हा पदार्थ आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, एक टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण. तर त्याच्यासाठी कुकरमध्ये मी एक चार पळ्या तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालूयात आपण कट केलेला कांदा. थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरची कट केलेली घालायची आणि थोडीशी परतून घ्यायची. आणि इथे जो तांदूळ घेतलेला आहे आपण तो आहे चांदतारा तांदूळ. तर ह्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसूण पेस्ट बनवून किंवा मिक्सरमध्ये काढून घालायचं आहे आणि त्याला पण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालूयात आपण इथे मसाले. तर मसालेसुद्धा कमी ब टाकलेले आहेत मी. तर इथं तेजपत्ता टाकलेला आहे मी थोडासा. खडे मसाले वापरले नाही आहेत कारण मुलं खात नाहीत त्याच्यामुळे. तर इथं लाल तिखट किंवा काळं तिखट तिखट म्हणतो आपण, ते एक चमचा घातले. त्यानंतर आपला बिर्याणी मसाला जो असतो तो घातलेला आहे मी, एक चमचा घातलेला आहे अंदाजे. आणि त्याला छान असं परतून घ्यायचं. आणि आता घालूया थोडंसं जिरं, त्याची जिऱ्याची पावडर केलेली, हळद आणि धना पावडर थोडंसं, आणि याला पण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती घालायची. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचे पाणी थोडंसं, अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. पाणी थंडच आहे, म्हणजे नॉर्मल आहे. तर त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि कुकरवर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. बघा, छान असं मसाल्यांना तेल सुटलेले. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो चांदतारा तांदूळ घेतलेला आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून असा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि मग ओतायचं त्यामध्ये पाणी. तर एक वाटी तांदूळासाठी दोन वाट्या पाणी घालायचे त्यामध्ये, किंवा आपण ज्या काही वस्तू वाटीने किंवा फुलपात्राने तांदूळ घेऊ त्याने डबल पाणी घालायचं त्याच्या दुप्पट. तर एक वाटी तांदूळासाठी दोन वाट्या पाणी घालून घेतलेले आणि व्यवस्थित मिक्स करून ढवळून घ्यायचे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आणि आता एकदा ढवळून एक तीन दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला भात किंवा राईस तयार होतो. हे बघू शकता, एकदमच मोकळा असा सुटसुटीत आपला राईस तयार झालेला आहे. आणि आता आपण याला सर्व करून घेऊया. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने मसाला राईस किंवा मसाला भात खूप छान टेस्टी होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
Subscribe now and press the bell icon.